नमस्कार. कलेक्टर व्हायचं हे तर अनेकांचं स्वप्न असतं, बरोबर ना? पण तिथपर्यंत पोहोचायचं कसं, तो मार्ग कसा असतो? तर आज आपण ह्याच प्रतिष्ठित आणि तितक्याच आव्हानात्मक प्रवासाचा संपूर्ण रोड मॅप समजून घेणार आहोत. चला तर मग सुरू करूया. सगळ्यात आधी जिल्हाधिकारी म्हणजे नेमकं कोण? एकदम सोप्या भाषेत सांगायचं झालं तर ते जिल्ह्याचे सगळ्यात मोठे प्रशासकीय अधिकारी असतात. म्हणजे अख्ख्या जिल्ह्यासाठी ते सरकारचा चेहरा असतात आणि सगळे महत्वाचे निर्णय त्यांच्याच अधिकारात येतात. आणि त्यांच्या जबाबदाऱ्या? अरे बापरे, यादी पाहिली ना की कळतं ही भूमिका किती मोठी आहे. कायदा आणि सुव्यवस्था सांभाळण्यापासून ते जिल्ह्याची विकास कामं बघण्यापर्यंत, अगदी निवडणुका घेण्यापासून ते आपत्ती व्यवस्थापनापर्यंत सगळं काही. म्हणजे अक्षरशः संपूर्ण जिल्ह्याचा कारभार त्यांच्यावर अवलंबून असतो. मग या प्रवासाची सुरुवात करायची कुठून? सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न. तर आधी हे बघूया की या पदासाठी मुळात पात्र कोण ठरू शकतं, काय आहे अटी? यातली पहिली अट अगदी सरळसोट आहे. तुमचं ग्रॅज्युएशन पूर्ण असायला हवं. आणि हो, कुठल्याही फील्डमधनं, तुम्ही आर्ट्स, सायन्स, कॉमर्स, इंजिनिअरिंग कशातूनही डिग्री घेतली असली तरी चालतं. शिक्षणानंतर पुढचा मुद्दा येतो तो म्हणजे वयाचा. आता इथे एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे. तुम्ही बघू शकता, वेगवेगळ्या कॅटेगरीसाठी वयोमर्यादा वेगळी आहे. म्हणजे जनरलसाठी वेगळी, OBCसाठी थोडी जास्त आणि SC STसाठी त्याहून जास्त. असं का? तर सगळ्यांना एक समान संधी मिळावी हा त्यामागचा उद्देश असतो. आणि हो, पात्रतेची शेवटची आणि सगळ्यात सोपी अट, उमेदवार भारताचा नागरिक असायला हवा. बस. बरं, एकदा का तुम्ही पात्र ठरलात की मग तुमच्यासमोर येतात दोन मुख्य मार्ग. दोन्ही मार्ग तुम्हाला कलेक्टर पदापर्यंत घेऊन जातात, पण त्यांची प्रक्रिया ती थोडी वेगळी आहे. यातला पहिला आणि सगळ्यात जास्त ओळखल्या जाणारा मार्ग म्हणजे UPSC civil services परीक्षा पास करायची आणि थेट IAS अधिकारी बनायचं. आणि दुसरा मार्ग आहे आपल्या राज्याचा MPSC राज्यसेवा परीक्षेचा. यातून तुमची निवड उपजिल्हाधिकारी म्हणजे डेप्युटी कलेक्टर म्हणून होते आणि मग प्रमोशननी तुम्ही जिल्हाधिकारी बनता. चला, आधी आपण UPSCचा मार्ग समजून घेऊ. बघा, ही एक खूपच आव्हानात्मक आणि तीन टप्प्यांची प्रक्रिया आहे. यात पहिली असते प्रिलिम्स, जी ऑब्जेक्टिव्ह असते. ती पास झालात की येते मेन्स, जी लेखी परीक्षा असते. आणि हे दोन्ही टप्पे पार केले की मग येतो शेवटचा टप्पा, मुलाखत. या तिन्ही फेऱ्यांमधून यशस्वीरित्या बाहेर पडलात की मग तुमची निवड थेट IAS पदासाठी होते. MPSCचा मार्गसुद्धा जवळपास सारखाच आहे. इथेही प्रिलिम्स, मेन्स आणि मुलाखत हेच तीन टप्पे आहेत. फरक इतकाच की इथे यशस्वी झाल्यावर तुमची नियुक्ती उपजिल्हाधिकारी म्हणून होते आणि मग इथून तुमचा कलेक्टर बनण्याचा प्रवास सुरू होतो. ओके, तर मार्ग तर कळाले, UPSC आणि MPSC. पण आता खरा प्रश्न येतो, या इतक्या कठीण परीक्षांची तयारी करायची तरी कशी? यासाठी एक योग्य प्लॅनिंग आणि योग्य साधनं खूप गरजेची आहेत.
यात सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे वेळ आणि तुमचं डेडिकेशन. साधारणपणे या परीक्षेच्या तयारीसाठी 1.5 ते 3 वर्षांचा सलग आणि पूर्णपणे फोकस्ड अभ्यास लागतो. लक्षात ठेवा, ही 100 मीटरची रेस नाहीये, ही एक मॅरेथॉन आहे. आता बोलूया अभ्यासक्रमाबद्दल. याचा आवाका खूप मोठा आहे. म्हणजे इतिहास, भूगोल, आपलं संविधान, अर्थशास्त्र हे सगळे मूळ विषय तर आहेतच, पण त्याचबरोबर रोजच्या चालू घडामोडींवरही बारीक लक्ष ठेवावं लागतं. आणि हा सगळ्याचा पाया पक्का करायचा असेल ना, तर NCERTची 6वी ते 12वीची पुस्तकं ती खूपच महत्त्वाची मानली जातात. पण एक सांगू, फक्त पुस्तकं वाचून भागत नाही. या प्रवासात सगळ्यात जास्त गरज असते ती सातत्याची आणि आत्मविश्वासाची. रोज अभ्यास करायचा, भले थोडा करा पण न चुकता करा. हेच यशाचं खरं रहस्य आहे असं समजा. बरे, इतका सगळा अवघड प्रवास पार पाडल्यावर या ध्येयपूर्तीचं फळ काय मिळतं? म्हणजे पगार, सुविधा, काय काय मिळतं? चला बघूया.
करिअरच्या सुरुवातीलाच, म्हणजे जेव्हा तुम्ही असिस्टंट कलेक्टर किंवा SDM म्हणून जॉईन होता, तेव्हाच पगार खूप चांगला असतो. साधारणपणे 56,100 रुपयांपासून तो सुरू होतो.
आणि मग अनुभव आणि प्रमोशन नंतर जेव्हा तुम्ही जिल्हाधिकारी पदावर पोहोचता, तेव्हा हा पगार 78,800 रुपयांच्या पुढे जातो. आणि हे फक्त बेसिक झालं हा, याच्यासोबत इतर अनेक भत्तेही मिळतात. पण खरं सांगायचं तर या पदाचं आकर्षण फक्त पगारात नाहीये. या मोठ्या जबाबदारीसोबत मिळणाऱ्या सुविधा त्या खूप महत्त्वाच्या आहेत. जसं की मोठा सरकारी बंगला, ड्रायव्हरसहित गाडी, स्टाफ आणि सुरक्षा. या सगळ्या गोष्टी या पदाची प्रतिष्ठा दाखवून देतात.
चला तर मग, आतापर्यंत आपण जी काही माहिती बघितली तिला एकत्र करून हा संपूर्ण रोडमॅप एका नजरेत पुन्हा एकदा पाहूया, म्हणजे सगळं व्यवस्थित लक्षात राहील.
हा आहे तुमचा 5 पायऱ्यांचा संपूर्ण प्रवास. स्टेप 1, ग्रॅज्युएशन पूर्ण करा. स्टेप 2, UPSC किंवा MPSC परीक्षा द्या. स्टेप 3, परीक्षेचे सगळे टप्पे, प्रिलिम्स, मेन्स, इंटरव्ह्यू पार करा. स्टेप 4, IAS किंवा उपजिल्हाधिकारी म्हणून नियुक्ती मिळवा. आणि फायनल स्टेप 5, प्रमोशनने कलेक्टर बना. तर कलेक्टर बनण्याचा मार्ग आता तुमच्यासमोर अगदी स्पष्ट आहे. सगळ्या पायऱ्या आपण पाहिल्या. आता प्रश्न फक्त एकच उरतो आणि तो तुम्ही स्वतःला विचारायचा आहे. ही इतकी मोठी जबाबदारी स्वीकारायला तुम्ही तयार आहात का?